यंदा वर्ष 2025 मध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पाऊस खूपच जास्त प्रमाणात पडत आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. सातारा जिल्ह्यातील काही भागात ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना भाताची पेरणी करता येत नाहीये व ज्यांनी पेरणी केली आहे त्यांना दुबार पेरणीची चिंता भेडसावत आहे. अशातच सातारा जिल्ह्यातील उरमोडी धरणाच्या काठावर वसलेल्या सावली या गावातील सार्वजनिक क्रीडा गणेशोत्सव मंडळ सावली हे मंडळ शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आले व भात पेरणीसाठी एक अनोखा उपक्रम हाती घेतला, तो म्हणजे कोकोपीट फार्मिंगचा. मंडळाने गावातील शेतकऱ्यांची यादी काढून प्रत्येकासाठी कोकोपीट उपलब्ध केले आणि मग गणेश मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक दिवस वेळ काढून ग्रामस्थांच्या मदतीने हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. यामध्ये सुरुवातीला जेथे पेरणी करायची आहे ती शेतजमीन योग्यरित्या सपाट करून घेतली. त्यानंतर त्यावर मल्चिंग पेपर अंथरून त्यावर कोकोपीट टाकले. कोकोपीट टाकल्यानंतर त्याचा समांतर अर्धा इंचाचा थर तयार केला. त्यावर भाताचे बियाणे टाकले. भाताचे बियाणे टाकत असताना ते योग्यरित्या सर्वीकडे पसरले जाईल याची काळजी घेतली. त्यानंतर पुन्हा त्यावर कोकोपीट टाकले व या सर्वानंतर त्याला मल्चिंग पेपरने झाकून घेतले. अशा पद्धतीने गावातील सर्वच शेतकऱ्यांना मंडळाच्या कार्यकर्त्यांनी भात पेरणी करून दिली व शेतकऱ्यांची पेरणीची चिंता दूर केली. थोड्याच दिवसात या पेरलेल्या भाताला कोंब फुटतील आणि शेतकरी निश्चिंतपणे लावणी करू शकतो.